पूजा विजय भवाळ आहे. तर ही घटना 31 तारखेला झाली आहे. 31 तारखेला विरेश सुरेश डोंगरे यांच्या हॉटेलवर मी माझ्या कामाचे पैसे मागायला गेले होते, तर त्यांनी पैसे दिले नाही. ती माझ्या पतीला पण मारले, मला पण मारलं, मला घाण घाण शिव्या दिल्या आणि पैसे देत नाव असं म्हणला विरेश डोंगरे यांनी. मग ही मला मारलेलं सहन झालं नाही म्हणून माझ्या पतीने तिथंच औषध पेलं. विरेश सुरेश डोंगरे यांच्या यशवंत हॉटेलवर औषध पेलं. तर माझ्या मिस्टरला 3 दिवस ICUमध्ये ठेवलं होतं. आम्ही 2 तारखेला केस करायला गेलतो त्यांच्यावर, तर आमची 2 तारखेला काही केस घेतली नाही त्यांनी. 3 तारखेला आमची केस घेतली त्यांनी. आज जवळजवळ बरेच दिवस झालं त्यांच्यावर केस केल्या, पण पोलीस काय दखल घेईना झाले. ते पोलीस स्टेशनला गेल्यावर म्हणते ती DYSP ऑफिसला जावा. DYSP office म्हणते ती त्यांनी कुठलंच एवढं मनावर घेईना झाले, ते सगळं उडावून द्यायला लागले ते DYSPमधले. मग आम्ही ह्याने जर असं केलं तर आम्ही न्याय मागायचा कुणाकडे? ह्याने जर आम्हाला मला मारून त्यानं आज हे विरेश डोंगरे नाहीच म्हणते ती इथं, पण आता त्यानं सध्या त्याच्या हॉटेलवर यशवंत हॉटेलवरच आहे, तर त्याने नाही म्हणते ते पोलीस लोक त्याला शोधा लागला नाही म्हणते ती. मग ह्याने जर आम्हाला न्याय नाही भेटून दिला तर आम्ही उस्मानाबादला जाऊन कलेक्टर ऑफिसला समोर उपोषणाला बसणार आहे मी माझ्या नवऱ्याला, जर मला आणि माझ्या नवऱ्याला न्याय नाही भेटला तर.
तालुका कसई गावामध्ये या ठिकाणी मातंग समाजाच्या महिलेवर या ठिकाणी मारहाण करून तिला जातीवाचक शिवीगाळ करून या ठिकाणी बेदम मारहाण करण्यात आली. ती घटना तिच्या पती सोबत असताना ती तिच्या दृश्यासमोर ती घटना घडली. त्याला ते सहन झालं नाही म्हणून त्यांनी जागेच विष पिला. ही एवढी सगळी घटना असताना त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने यांची ज्या पद्धतीने दखल घ्यायला पाहिजे होती ती घेतली नाही. त्यानंतरनं जेव्हा दखल घेतली त्याच्यावर गुन्हेसुद्धा दाखल केले, परंतु अट्रॉसिटीसारख्या गुन्ह्यात या ठिकाणी त्या जे आरोपी आहे, जे गावगुंड असणारा तो जे कोण आरोपी आहे त्याला अटक करणं गरजेचं होतं, परंतु या ठिकाणी तसं बाब झालेलं नाही. उलट ह्यांना म्हणतात तुम्ही साक्षीदार आणा, तुम्ही खोटं बोलताय का, तुम्ही असं करताय का. मला या माध्यमातून पोलीस प्रशासनाला विनंती करायची आहे की एखादी पीडित कुटुंबावर जर घटना घडत असेल तर तुम्ही त्याची दाख ताबडतोब घेणं गरजेचं आहे. या असं पोलीस प्रशासन त्या गुंडांना पाठीशी घालतंय का असा आमचा प्रश्न आहे. जर ह्या घटना असं घडत असतील तर ते गुंडाचा चावच उठणार आहे. त्यांनी अन्याय काय त्यांच्या हात म्हणजे थांबणार नाही, ह्यांच्यावरच उलटा अन्याय होणार. आज ह्यांना ह्या परिवाराला खरोखर म्हणजे एक धोकादायक चित्र निर्माण झालेलं आहे की तो आम्ही चौकशी केली आम्ही या ठिकाणी, तर असं आम्हाला लक्षात आलं की तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. तर ह्यांच्या घरावर कधीही हल्ला होऊ शकतो, यांच्यावर काही होऊ शकतो. प्रशासनाला आमची विनंती आहे की त्या जे कोण हरामखोर तो जो आहे त्याला लवकरात लवकर अटक करणं गरजेचं आहे. अन्यथा आम्ही सर्व समाज बांधव या ठिकाणी या परिवाराला घेऊन माननीय धाराशिव जिल्हा अधिकारी कार्यालय यांच्यासमोर आमरण उपोषणाला बसणार आहोत. आणि पोलीस संचालक यांना पण आमची विनंती आहे की अशा घटना घडत असतील तर तुम्ही तात्काळ दखल घेणं गरजेचं आहे. कारण का तर गाव कुसावर राहणारा आमची वस्ती, वाड्या वस्ती छोट्या छोट्या असतात, परंतु या ठिकाणी असणारे जे समाव आहे त्या समावाकडून आमच्या समाजावर अन्याय होतो, अत्याचार होतो. आणि हे जर आम्ही न्याय मागायला प्रशासनाकडे गेल्यावर आम्हाला न्याय मिळत नाही. जर प्रशासन आम्हाला न्याय देत नसेल तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडे? असा चित्र मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे. तर येणाऱ्या काळात म्हणजे एक 2-4 दिवसात जर त्याला अटक नाही झाली तर आम्ही संपूर्ण मातंग समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. कारण आता DYSPच्या जे देशमुख आहेत, देशमुख साहेब यांच्या कार्यकाळामध्ये मी बघतोय आणि आम्ही बरेच काही गोष्टी ऐकल्यात की ते म्हणजे ज्यावेळी पीडित कुटुंब जेव्हा जात आहे की आमची तक्रार आहे किंवा जे अट्रॉसिटीच्या गुन्ह्यात तपास DYSPकडे असतो, परंतु त्यांचे उत्तरं व्यवस्थित नसतात. ह्यांना व्यवस्थित समजवून ह्यांचं जे घटना घडली आहे त्यांना व्यवस्थित विचारणं गरजेचं आहे. परंतु ह्यांनाच दाब देऊन तुम्ही खोटं बोलताय का, तुम्ही असं करताय का, हे तुमचं काम नाही आहे. तुमचं काम आहे न्याय देण्याचं, ते आम्ही कोर्टात ठरवेल खोटं बोलतात का खरं बोलतात, न्याय झालाय, अन्याय झालाय, नाही झालाय. तुमचं फक्त तपास करण्याचं काम आहे, तुम्ही तपास करणं गरजेचं आहे आणि न्याय देणं गरजेचं आहे. परंतु या ठिकाणी जर होत नसेल तर आम्हाला DYSPच्या विरोधात सुद्धा या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागेल.
पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करतो. तुळजापूर तालुक्यामधील कसं येथील या गावातील मातंग समाज कुटुंब पूजाताई भोळ व विजयभाऊ भोळ यांच्यावर झालेला जे अन्याय आहे, यांच्यावर जे झालेला अत्याचार आहे, याबद्दल पोलीस प्रशासनानं कुठल्याच प्रकारे दखल घेतली नाही. गेल्या 2 तारखेला तुळजापूर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद असून ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल आहे. त्यांच्यावर शिवीगाळ करून, जातीवाचक शिवीगाळ करून प्राणघात हल्ला केलेला आहे. त्यांच्या पतीला देखील मारलेला आहे, पूजाताई यांना देखील मारहाण केलेली आहे. या प्रकरणातील गंभीर गुन्ह्यातील गुंड गावगुंड म्हणून मंगरुळ येथील विरेश डोंगरे यांना देखील आज 15 ते 20 दिवस झाला, आज त्यांना कसल्याही प्रकारे अटक केलेली नाही. तरी प्रशासनानं या गंभीर गुन्ह्यातील गावगुंडांना तात्काळ अटक करण्यात यावे, अन्यथा आमच्या समाजाच्या वतीनं आम्ही त्यांच्या विरुद्ध मोठ्या प्रमाणात समाज उतरवून आंदोलन छेडण्यात येईल.